मुंबईतल्या दादर इथला प्रसिद्ध कबूतरखाना हा फक्त कबूतरखाना नाही तर मुंबईकरांसाठी एक लँडमार्क आहे. पण जवळपास नव्वद वर्षांचा इतिहास असलेला हा कबूतरखाना अखेर बंद करण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इथं कबुतरांना खाद्य देण्यावर बंदी घालण्यात आली होती, पण तरीही काही लोक कबुतरांना खायला देत होते. अखेर दोन ऑगस्टच्या रात्री उशिरा मुंबई महापालिकेकडून यावर कारवाई करण्यात आली. पालिका प्रशासनानं संपूर्ण कबूतरखाना ताडपत्रीनं झाकलाय, पण प्रशासनाच्या या कारवाईला काही स्थानिक लोकांकडून विरोधही होतोय. हा विरोध प्रामुख्यानं जैन समाजाकडून केला जातोय. मुंबईत कबूतरखाने सुरू राहावेत यासाठी जैन समाजानं नुकतीच एक रॅली काढली होती. भाजप नेते मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा नागरिकांच्या मागणीची दखल घेण्याची विनंती केली आहे. तर दुसरीकडे यावर मनसेची प्रतिक्रिया सुद्धा आली. हे कबूतरखाने कसे धोकादायक आहेत हे मनसेकडून सांगितलं जात आहे. त्यामुळं या मुद्द्यावरून आता राजकारण व्हायलाही सुरुवात झाली आहे. आता मुंबईत कबुतरांना खायला घालणं हा तसा संवेदनशील विषय. इथं ही प्रथा शतकानुशतकं चालत आली आहे. पण ही प्रथा नेमकी कधी सुरू झाली? मुंबईतल्या या कबूतरखान्यांचा इतिहास काय? आता हा विषय इतका संवेदनशील का बनलाय? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कबुतरांना अन्न घालणं हे भारतीय संस्कृतीत पवित्र कार्य मानलं जातं. असं केल्यानं पूर्वजांकडून आशीर्वाद मिळतो असंही म्हटलं जातं. कबुतरांना अन्न अर्पण केल्यानं मृत पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पूर्वजांना दुःखातून मोक्ष मिळतो अशाही काही धारणा आहेत. विशेषतः अमावस्येच्या दिवशी कबुतरांना अन्न खाऊ घालणं फायद्याचं असतं असंही बोललं जातं. जैन धर्मातही याला विशेष महत्त्व आहे. अनेक जैन कुटुंब नियमितपणे कबुतरांना खायला घालतात. बहुतेकदा जैन मंदिरांजवळ किंवा ट्रस्ट संचालित कबूतरखान्यात हे केलं जातं. त्यामुळं जैन मंदिरांच्या शेजारी चणे दाणे विकणारे नक्कीच दिसतात. थोडक्यात कबुतरांना खायला घालणं ही फक्त आवड नाही तर त्यामागं काही प्रथांचा दाखला दिला जातो. याचंच उदाहरण म्हणजे Dadar चा कबूतरखाना. या कबूतरखान्याची स्थापना ही जैन मंदिरानंच केली होती. मुंबईत सुरुवातीपासूनच गुजराती आणि जैन व्यापाऱ्यांची संख्या मोठी राहिली आहे. यामुळं शहराच्या अनेक भागांमध्ये कबूतरखाने सुरू झाल्याचं बोललं जातं. या कबूतरखान्यांमुळे शहरातल्या कबुतरांच्या संख्येत वाढ झाल्याचं चित्र आहे. मुंबईत विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासूनच कबुतरांच्या संख्येत वाढ व्हायला सुरुवात झाली होती. मुंबईत त्या काळी आजच्या इतकी गर्दी नव्हती, त्यामुळं कबुतरांना निवासासाठी भरपूर जागा उपलब्ध होती. शिवाय व्यापाऱ्यांकडूनही कबुतरांना परोपकारी वृत्तीनं धान्य खायला दिलं जायचं. यामुळं मुंबईत कबुतरांच्या संख्येत लक्षणीय वाढ व्हायला लागली आहे. सुरुवातीच्या काळात मुंबईतल्या कबुतरांना खाऊ घालण्यासाठी एक विशिष्ट जागा होती. पराबडी असं तिचं नाव. परावडी म्हणजे एक प्रकारचं पक्षीगृह. हे पक्षीगृह विशिष्ट पद्धतीनं सजवलेलं असायचं. ते सहसा लाकडापासून बनलेलं असायचं, ज्याची उंची अंदाजे सात मीटर पर्यंत असायची. जमिनीवर फिरणाऱ्या मांजरी आणि कुत्र्यांपासून रक्षण करण्यासाठी या पक्षीगृहांना उंच ठिकाणी उभं केलं जात असे. यावर कोरीव काम केलेलं असायचं, तसंच ते वेगवेगळ्या रंगांनी रंगवलेलं असायचं. या पक्षीगृहांमध्ये पक्ष्यांसाठी नियमितपणे धान्य ठेवलं जायचं. इथं वेगवेगळे पक्षी अन्न खायला यायचे. यामध्ये कबुतरांची संख्या जास्त असायची. कालांतरानं कबुतरांना खाऊ घालण्यासाठी पराबडीपेक्षा थोड्या मोठ्या जागा तयार व्हायला लागल्या, ज्यांना कबुतरिया किंवा कबूतरखाना असं म्हटलं जाऊ लागलं.
या कबूतरखान्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना स्थानिक समुदायाच्या देणगीद्वारे उभारलं जायचं. या कबूतरखान्यांमध्ये लोक कबुतरांसाठी नियमितपणे धान्य आणि पाणी ठेवायचे. आता हे कबूतरखाने एवढे महत्त्वाचे कसे बनले ते बघूयात. जैन धर्मात पक्ष्यांना अन्न खाऊ घालण्याचं विशेष महत्त्व आहे. अन्य संस्कृतींमध्ये धान्यदानाला पवित्र कार्य मानण्यात आलंय. यामुळे हळूहळू हे कबूतरखाने धर्मादाय स्थळ म्हणून विकसित झाले. या कबूतरखान्यांच्या ठिकाणी अनेक धर्मातले लोक धान्य दान करण्यासाठी येऊ लागले. हे कबूतरखाने मंदिरं आणि धार्मिक स्थळांच्या जवळ आढळतात. याचं कारण हेच आहे. एका आकडेवारीनुसार सध्या मुंबईत एक्कावन्न कबूतरखाने आहेत. या सगळ्या कबूतरखान्यांना आता बंद करण्याचे आदेश देण्यात आले. विशेष म्हणजे हे सगळे कबूतरखाने मुंबईच्या मुख्य भागात आढळतात. मुंबईच्या मलबार हिलमध्ये चार, गिरगावमध्ये चार, वरळीत तीन, दादरमध्ये एक, वांद्रे पूर्वमध्ये चार, अंधेरीत सहा, गोरेगावमध्ये तीन आणि मालाडमध्ये दहा कबूतरखाने आहेत. यापैकी दादरचा कबूतरखाना हा सगळ्यात जुना आणि प्रसिद्ध कबूतरखाना. तो दादर कबूतरखाना ट्रस्टद्वारे चालवला जातो. दादरच्या कबूतरखान्याला ब्रिटिशकालीन वारसा आहे. याची निर्मिती एकोणीसशे तेहतीस साली पाण्याचा कारंजा म्हणून झाली होती. पण कालांतरानं इथं कबुतरांना दाणे टाकण्याचा प्रकार सुरू झाला. हळूहळू याचं रूपांतर कबूतरखान्यात झालं. एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये तेव्हाच्या बॉम्बे नगरपालिकेनं दादरमधल्या जैन मंदिराला कबुतरांना अन्न खाऊ घालण्यासाठी एक जागा उभारण्याची परवानगी दिली होती. या जागेची मागणी जैन समाजाकडूनच करण्यात आली होती. मंदिराजवळ अन्न खाण्यासाठी जमणाऱ्या कबुतरांना गाडीखाली येण्याचा धोका होता. त्यामुळे जैन समाजाकडून वेगळ्या कबूतरखान्याची मागणी करण्यात आली होती. अशा प्रकारे दादरमधला हा कबूतरखाना अस्तित्वात आला. या कबूतरखान्याच्या वास्तूला सरकारनं वारसा इमारत घोषित केलंय. ही ग्रेड टू ची हेरिटेज वास्तू आहे. सुरुवातीला मुंबईत कबुतरांना अन्न खाऊ घालायला फारसा कोणाचा विरोध नव्हता, पण नव्वदच्या दशकापासून चित्र बदलायला लागलं. तोपर्यंत या कबूतरखान्यांमध्ये येणाऱ्या कबुतरांची संख्या प्रचंड वाढली होती. तेव्हापासून कबुतरांना अन्न खाऊ घालण्यावरून अनेक तक्रारी नोंदवल्या जाऊ लागल्या. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसनाशी संबंधित आजार होतात असंही समोर आलं. अनेक तक्रारींमध्ये लोकांना कबुतरांच्या मोठ्या संख्येमुळे श्वसनाच्या समस्या जाणवू लागल्याचं सांगितलं गेलं. यामुळं या कबूतरखान्यांना हटवण्याची मागणी जोर धरायला लागली. दोन हजार चौदा पासून मुंबईतले अनेक कबूतरखाने हटवले गेले. तसंच मुंबई महापालिकेनं कबुतरांना खाद्य घालण्यावरही बंदी घातली. कबुतरांना खाद्य घालताना पकडल्या गेलेल्या व्यक्तींना महापालिकेकडून दंडही ठोठावण्यात आला. आता हा विषय पुन्हा चर्चेत आला तो महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात. अधिवेशनात मंत्री उदय सामंत यांनी मुंबईतले सगळे कबूतरखाने तत्काळ बंद करण्यात येतील असे निर्देश दिले. यानंतर या कबूतरखान्यांवर कारवाई सुरू झाली. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणीही सुरू आहे. आता या कबूतरखान्यांना बंद करण्यासाठी विरोध का होतोय ते बघूयात. दोन ऑगस्टला मुंबई महापालिकेनं दादर इथला कबूतरखाना पूर्णपणे बंद केला. यासाठी संपूर्ण कबूतरखान्याला ताडपत्रीनं झाकण्यात आलं. यावर स्थानिकांनी आक्षेप घेतल्याची दृश्य समोर आली आहेत. महापालिकेच्या कारवाई विरोधात दक्षिण मुंबईत पक्षीप्रेमी आणि जैन समाजाकडून तीन ऑगस्टला विरोध प्रदर्शन करण्यात आलं. यात जैन मुनी सुद्धा सहभागी झाले होते. यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबई महापालिकेचा निर्णय चुकीचा आहे, हा आमच्या धर्माच्या विरोधात आहे. सात तारखेला मुंबई उच्च न्यायालयात काय निकाल येतो ते आम्ही बघू. आज आम्ही कबुतरांसाठी प्रार्थना करत आहोत. सात तारखेपर्यंत कोणताही निर्णय आला नाही तर दहा तारखेच्या आत आम्ही राज्यव्यापी आंदोलन करणार. लाखो कबुतरं प्राण सोडत आहेत, त्यांना दाणा पाणी नाही. मुंबई महापालिकेला यावरून आमचा विरोध आहे, असं जैन मुनींनी म्हटलंय. मुंबईतल्या कबूतरखानांचा इतिहास तसा अनेक दशकं जुना, पण आता त्यांच्यावर कारवाईला सुरुवात झाल्यानं ते चर्चेत आलेत. मुंबई शहराच्या इतिहासात या कबूतरखान्यांचं वेगळं महत्व आहे. त्यांना बंद करण्याच्या विरोधात स्थानिक लोकही पुढे येत आहेत. आता याबाबत काय निर्णय घेतला जातो, हायकोर्ट यावर काय म्हणतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या कबूतरखान्यांबद्दल काय वाटतं? त्यांच्यावरची कारवाई योग्य आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.